उरण नगरपालिकेच्या निवडणुकीत भाजप महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचाराला रविवारी मोठी गती मिळाली. उरण शहरात आयोजित प्रचार सभेदरम्यान एक अनपेक्षित पण उत्साहवर्धक क्षण घडला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेट मोबाईलवरून नागरिकांशी संवाद साधत महायुतीच्या उमेदवारांच्या विजयाचे आवाहन केले. सभा जोरात सुरू असताना उरण विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा फोन आला. आमदार महेश बालदी यांनी हा संवाद मंचावर स्पीकरवर टाकताच सभेत उपस्थित नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उरण नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शोभा कोळी शाह तसेच एकवीस नगरसेवक पदाच्या भाजप महायुती उमेदवारांना विजय मिळवून देण्यासाठी मतदारांनी कमळासमोरचे बटन दाबा असे ठाम आवाहन केले. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, उरण शहराच्या सर्वांगीण विकासासाठी पुन्हा एकदा भाजप महायुतीच्या उमेदवारांना निवडून द्या. गेल्या काही वर्षात आमदार महेश बालदी यांनी उरणमध्ये विकास कामांना जी गती दिली आहे ती तुम्ही प्रत्यक्ष अनुभवलीच आहे. भाजप महायुतीच्या उमेदवारांना निवडून दिल्यास हा वेग आणखी वाढेल आणि उरणचा विकास अधिक भक्कम मार्गाने पुढे जाईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या या थेट संवादामुळे सभेतील वातावरण आणखी उत्साही झाले. उरणमधील नागरिकांनीही या संवादाला मोठ्या प्रमाणावर दाद दिली. नगरपालिकेच्या निवडणूक प्रचार सभेत हा प्रसंग विशेष ठरला असून महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाल्याचे चित्र पाहायला मिळाले.
सर्वांना माझा नमस्कार. मी आज त्या ठिकाणी जरी पोहोचू शकलो नाही तरी देखील या टेलिफोनच्या माध्यमातून आपल्या उमेदवार शोभा कोळी यांच्याकरता या ठिकाणी आपला आशीर्वाद मिळावा, त्यांना आणि आपल्या एकवीसही नगरसेवकांना आपण निवडून द्यावं, कमळाची बटन आपण दाबावी अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो. आपले आमदार महेश बालदी यांनी सातत्याने विकासाची एक मोठी मालिका या ठिकाणी मांडलेली आहे आणि जनसामान्याच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याचा जो त्यांचा प्रयत्न आहे त्यामध्ये आम्ही देखील त्यांच्या पाठीशी आहोत आणि त्याचवेळी नगरपालिका पण पुन्हा त्यांच्या हातामध्ये आली तर या विकासाकरता आपल्याला अत्यंत वेगाने काम करता येईल. आज हजारो कोटी रुपये मोदीजींनी शहराच्या विकासाकरता आपल्याला दिलेले आहेत, ते पैसे आपल्यापर्यंत पोहोचले पाहिजेत याकरताचं उपकरण म्हणजे आपली नगरपालिका आहे आणि म्हणून ही नगरपालिका ही आपल्याच विचाराची असली पाहिजे, जेणेकरून हे सगळे पैसे आपल्यापर्यंत पोहोचून आपलं नागरी जीवन हे सुखमय झालं पाहिजे, ईज ऑफ लिव्हिंग आला पाहिजे, आपल्याला प्रत्येकाचं जीवनमान उंच झालं पाहिजे. या दृष्टीने ही नगरपालिका अत्यंत महत्वाची आहे आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो, आपल्या शोभाताई कोळी आपल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत, त्यांचं कमळाचं बटन दाबा आणि एकवीसही आपल्या नगरसेवकांना कमळाचं बटन दाबून विजयी करा. दोन तारखेला कमळाची चिंता तुम्ही करा, त्यानंतर पाच वर्ष तुमची चिंता आम्ही करू, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.